धनगर समाजाचं एसटी आरक्षण अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही रास्ता रोको केलेला आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज धनगर समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी थीक आज रास्ता रोखो करत आहे गेली पंधरा दिवस पंढरपूर इथे उपोषण चालू आहे धनगर समाजाचा तरीही या सरकारने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आरक्षणाची अंमलबजावणी करू असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं पण हे मुख्यमंत्री साहेब शब्दाला पक्के नाहीयेत त्यांना जाणीव नाही आम्ही या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करतो आणि वारंवार जी फसवणूक केली याला आम्ही येत्या विधानसभेमध्ये तुळजापूर तालुक्यातील धनगर समाज या मुख्यमंत्र्याला आणि त्यांच्या पक्षाला धडाशी राहणार नाही या सत्तर वर्ष झाल्या याच्यावर अन्याय करणाऱ्या समाजाला वंचित ठेवण्याचं पाप या तुम्ही राज्यकर्त्यांनी केलेलं आहे शरद पवार साहेबांनी हे पाप केलेलं आहे इथल्या सर्व नेत्यांनी हे पाप केलेलं आहे विरोधी पक्षाला पण आमचं आव्हान आहे तुम्ही का धनगर समाजाकडे दुर्लक्ष केलात पंढरपूर इथे उपोषण चालू असताना शरद पवारांनी उपस्थिती लावायला पाहिजे होती आजपर्यंत कुणीही विरोधी पक्षामधला बडा नेता आमच्या पंढरपूर इथे गेला नाही त्याच्यामुळे सर्व राज्यकर्त्यांचा मी जाहीर निषेध धन्यवाद